नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MAT SUCCESS या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. N M M S आणि scholarship दोन हजार चोवीस पंचवीस विषय गणित उपघटक आहे क्षेत्रफळ. यामध्ये आज आपण काही महत्त्वाची उदाहरणे आणि त्याच्या ट्रिक्स पाहणार आहोत. हा व्हिडिओ स्पर्धा परीक्षा तसेच रेग्युलर अभ्यासासाठी सुद्धा अत्यंत उपयुक्त आहे. होय, आपण उदाहरणाला सुरुवात करूया. पहिलं उदाहरण आहे, चार मीटर उंची असलेल्या एका चौरसाकृती हॉलचे क्षेत्रफळ एकोणपन्नास चौरस मीटर आहे. त्या हॉलच्या सर्व भिंतींना रंग देण्यासाठी प्रति चौरस मीटर तीनशे रुपये याप्रमाणे किती रुपये खर्च येईल? ऑप्शन्स आहेत अकरा हजार दोनशे, चौऱ्याहत्तर हजार, तेहतीस हजार सहाशे, बेचाळीस हजार. चौरसाकृती हॉलचे क्षेत्रफळ बरोबर बाजूचा वर्ग. बाजू आपल्याला काढायची आहे. क्षेत्रफळ दिलेलं आहे एकोणपन्नास. एकोणपन्नास बरोबर बाजूचा वर्ग. दोन्ही बाजूचं वर्गमूळ जर घेतलं तर बाजू आपल्याला सात मीटर मिळेल. म्हणजे भिंतीची एक लांबी आपल्याला सात मीटर मिळाली. हॉलची जी बाजू आहे तीच भिंतीची लांबी असणार आहे आणि उंची आपल्याला चार मीटर दिलेली आहे, म्हणजे रुंदी चार मीटर. मग एका भिंतीचं क्षेत्रफळ आपण काढूया. सात मीटर लांबी व चार मीटर उंची असलेल्या एका भिंतीचे क्षेत्रफळ बरोबर सात मीटर गुणिले चार मीटर बरोबर अठ्ठावीस चौरस मीटर हे एका भिंतीचं क्षेत्रफळ मिळालं. अशा चार भिंती हॉलला आहेत, म्हणजे चार भिंतीचं क्षेत्रफळ किती मिळतं बघूया आपण. चार भिंतीचे क्षेत्रफळ बरोबर चार गुणिले अठ्ठावीस बरोबर एकशे बारा चौरस मीटर. दर चौरस मीटरला तीनशे रुपये खर्च आहे, तर एकशे बारा चौरस मीटरला किती खर्च येईल तो आपल्याला काढायचा आहे. प्रति चौरस मीटर तीनशे रुपये याप्रमाणे भिंतींना रंग देण्यासाठी एकशे बारा चौरस मीटरला येणारा खर्च बरोबर तीनशे गुणिले एकशे बारा बरोबर तेहतीस हजार सहाशे रुपये इतका खर्च येईल. ऑप्शन नंबर तीन. हे उदाहरण scholarship फेब्रुवारी दोन हजार चोवीस ला विचारलेलं आहे. प्रश्न क्रमांक दोन, तीस मीटर बाय वीस मीटर आयताकृती बागेत मध्यभागी दोन मीटर रुंदीचा आडवा उभा रस्ता केला तर त्या रस्त्याचे क्षेत्रफळ किती? ऑप्शन्स आहेत शहाण्णव चौरस मीटर, ब्याण्णव चौरस मीटर, अठ्ठ्याण्णव चौरस मीटर आणि सहाशे चौरस मीटर.
अशा प्रकारे आयताकृती बाग आहे ज्या बागेची लांबी तीस मीटर आणि रुंदी वीस मीटर आहे आणि या बागेच्या मध्यभागी आडवा आणि उभा दोन मीटर रुंदीचा रस्ता तयार केलेला आहे. तर या रस्त्याचे क्षेत्रफळ किती ते आपल्याला काढायचं आहे. सुरुवातीला आडव्या रस्त्याचे क्षेत्रफळ काढूया आपण. आडव्या रस्त्याची लांबी तीस मीटर आणि रुंदी दोन मीटर आहे. आडव्या रस्त्याची लांबी तीस मीटर व रुंदी दोन मीटर, म्हणून आडव्या रस्त्याचे क्षेत्रफळ बरोबर लांबी गुणिले रुंदी म्हणजे तीस गुणिले दोन बरोबर साठ चौरस मीटर आले. त्यानंतर उभ्या रस्त्याची लांबी वीस मीटर आणि रुंदी दोन मीटर आहे. मग उभ्या रस्त्याचे क्षेत्रफळ किती येणार आहे? वीस गुणिले दोन बरोबर चाळीस चौरस मीटर. आता या दोन्ही रस्त्याचं ज्यावेळेला आपण क्षेत्रफळ काढलं त्यावेळेला मधला जो चौक आहे तो चौक दोन वेळा मोजलेला मोजला गेलेला आहे. म्हणजे दोन्ही रस्त्यांच्या सामायिक भागाचे क्षेत्रफळ दोन वेळा आपण घेतलेलं आहे. ते एक वेळा पाहिजे, म्हणजे एक वेळा त्यातून वजा केलं पाहिजे. म्हणजे त्या चौकाचे क्षेत्रफळ किती येते बघूया आपण. हा जो मधला चौक आहे तो चौक, त्याचं क्षेत्रफळ आपण दोन वेळा घेतलेलं आहे. म्हणजे दोन्ही रस्त्यांच्या सामायिक भागाचे क्षेत्रफळ लांबी आणि रुंदी समान आहे, दोन मीटरच आहे. म्हणजे दोन गुणिले दोन बरोबर चार चौरस मीटर. म्हणजे दोन्ही रस्त्याचं, आडव्या रस्त्याचं क्षेत्रफळ अधिक उभ्या रस्त्याचं क्षेत्रफळ आणि वजा डबल मोजलेल्या भागाचं क्षेत्रफळ, जे रस्त्याचे एकूण क्षेत्रफळ बरोबर साठ चौरस मीटर आडव्या रस्त्याचे क्षेत्रफळ अधिक उभ्या रस्त्याचे क्षेत्रफळ चाळीस चौरस मीटर वजा मधल्या चौकाचे क्षेत्रफळ चार चौरस मीटर. साठ अधिक चाळीस शंभर, शंभर वजा चार बरोबर शहाण्णव चौरस मीटर हे रस्त्याचे क्षेत्रफळ असेल. ऑप्शन नंबर एक. पुढील प्रश्न क्रमांक तीन. एका वर्तुळाकृती बागेचा व्यास चौऱ्याऐंशी मीटर असून त्या बागेभोवती तीन पॉईंट पाच मीटर रुंदीचा वर्तुळाकार रस्ता तयार केला तर त्या रस्त्याचे क्षेत्रफळ किती? ऑप्शन्स आहेत नऊशे बासष्ट पॉईंट पाच चौरस मीटर, सहा हजार पाचशे सहा पॉईंट पाच चौरस मीटर, नऊ हजार सहाशे पंचवीस चौरस मीटर, शहाण्णव पॉईंट पंचवीस चौरस मीटर. अशा प्रकारे हे वर्तुळाकार बाग आहे. या वर्तुळाकार बागेचा व्यास हा चौऱ्याऐंशी मीटर दिलेला आहे आणि त्या बागेभोवती साडेतीन मीटर रुंदीचा वर्तुळाकार रस्ता तयार केलेला आहे.
म्हणजे बागेचा व्यास चौऱ्याऐंशी मीटर म्हणून बागेची त्रिज्या आर बरोबर बेचाळीस मीटर. आता रस्त्याची रुंदी आपल्याला तीन पॉईंट पाच माहीत आहे, म्हणजे रस्त्यासह बागेची त्रिज्या किती येईल? तर रस्त्यासह बागेची त्रिज्या कॅपिटल आर बरोबर बागेची त्रिज्या बेचाळीस अधिक रस्त्याची रुंदी तीन पॉईंट पाच बरोबर पंचेचाळीस पॉईंट पाच मीटर ही रस्त्यासह बागेची त्रिज्या आली. मग रस्त्याचे क्षेत्रफळ बरोबर रस्त्यासह बागेचे क्षेत्रफळ वजा बागेचे क्षेत्रफळ बरोबर रस्त्याचे क्षेत्रफळ बरोबर रस्त्यासह बागेचे क्षेत्रफळ पाय आर वर्ग, आर म्हणजे रस्त्यासह बागेची त्रिज्या कॅपिटल आर वजा पाय आर वर्ग, आर म्हणजे बागेची त्रिज्या स्मॉल आर. यामध्ये आपण जर किमती भरल्या तर रस्त्याचे क्षेत्रफळ बरोबर बावीस छेद सात गुणिले पंचेचाळीस पॉईंट पाच कंसाचा वर्ग वजा बावीस छेद सात गुणिले बेचाळीसचा वर्ग. वर्ग म्हणजे दोन वेळा गुणाकार येणार आहे. बावीस छेद सात गुणिले पंचेचाळीस पॉईंट पाच गुणिले पंचेचाळीस पॉईंट पाच वजा बावीस छेद सात गुणिले बेचाळीस गुणिले बेचाळीस. सात न भाग जातोय, सात एके सात, सात सक्क बेचाळीस, साता पाचा पस्तीस, सहा पॉईंट पाच आले. इथंही सात एके सात, सात सक्क बेचाळीस आले. बावीस गुणिले सहा पॉईंट पाच गुणिले पंचेचाळीस पॉईंट पाच यांचा गुणाकार करायचा, बावीस गुणिले सहा गुणिले बेचाळीस यांचा गुणाकार करायचा आणि दोन्ही गुणाकाराची वजाबाकी करायची. म्हणून रस्त्याचे क्षेत्रफळ बरोबर सहा हजार पाचशे सहा पॉईंट पाच वजा पाच हजार पाचशे चव्वेचाळीस बरोबर नऊशे बासष्ट पॉईंट पाच चौरस मीटर हे रस्त्याचे क्षेत्रफळ मिळते. ऑप्शन नंबर एक. हे उदाहरण scholarship डिसेंबर दोन हजार तेवीसच्या परीक्षेमध्ये विचारलेलं आहे. पुढील प्रश्न क्रमांक चार. एका आयताची लांबी चार एम अधिक तीन सेमी व रुंदी तीन एम अधिक एक सेमी असून त्याची परिमिती पन्नास सेमी आहे, तर आयताचे क्षेत्रफळ किती? ऑप्शन्स आहेत शंभर चौरस सेमी, चोवीसशे चौरस सेमी, एकशे पन्नास चौरस सेमी, दोनशे चौरस सेमी. आयताची लांबी चार एम अधिक तीन सेमी आणि रुंदी दिलेली आहे तीन एम अधिक एक सेमी. परिमिती दिलेली आहे पन्नास.
परिमिती म्हणजेच आयताची लांबी आणि रुंदी यांच्या बेरजेची दुप्पट, म्हणजे दोन लांबी अधिक दोन रुंदी. परिमिती बरोबर दोन कंसात लांबी अधिक रुंदी. पन्नास बरोबर दोन कंसात लांबी आहे चार एम अधिक तीन अधिक रुंदी तीन एम अधिक एक. चार एम अधिक तीन एम सात एम, तीन अधिक एक चार, म्हणजेच पन्नास बरोबर दोन कंसात सात एम अधिक चार. दोन जर गुणले तर बे सत्ती चौदा, चौदा एम अधिक आठ होईल, जे पन्नास बरोबर चौदा एम अधिक आठ, म्हणजे चौदा एम बरोबर हे अधिक आठ वजा होईल, म्हणजे चौदा एम बरोबर बेचाळीस आली. चौदा भागिले होईल चौदा त्रिक बेचाळीस, म्हणून एम ची किंमत तीन आली. एम ची किंमत आपण लांबी आणि रुंदीमध्ये ठेवूया, म्हणून आयताची लांबी किती मिळेल, चार एम म्हणजे चार गुणिले तीन बारा अधिक तीन बरोबर पंधरा सेमी ही आयताची लांबी मिळाली. त्याचप्रमाणे रुंदी तीन गुणिले तीन अधिक एक बरोबर दहा अधिक तीन त्रिक नऊ अधिक एक दहा सेमी, म्हणजे लांबी पंधरा सेमी आणि रुंदी दहा सेमी. मग अशा आयताचं क्षेत्रफळ आपल्याला काढायचं आहे. आयताचे क्षेत्रफळ बरोबर लांबी गुणिले रुंदी, लांबी पंधरा सेमी आणि रुंदी दहा सेमी आहे, म्हणजेच पंधरा गुणिले दहा बरोबर आयताचे क्षेत्रफळ एकशे पन्नास चौरस सेमी येईल. ऑप्शन नंबर तीन. पुढील प्रश्न क्रमांक पाच. एका समभुज चौकोनाची बाजू पंचवीस सेमी असून त्याच्या एका कर्णाची लांबी चाळीस सेमी आहे, तर त्या चौकोनाचे क्षेत्रफळ किती? हा समभुज चौकोन आपल्याला या ठिकाणी दिलेला आहे, सर्व बाजू समान. समभुज चौकोनाची बाजू दिलेली आहे पंचवीस सेमी आणि समभुज चौकोनाचा एक कर्ण चाळीस सेमी दिलेला आहे, तर चौकोनाचे क्षेत्रफळ आपल्याला काढायचं आहे. चौकोनाचं क्षेत्रफळ काढण्यासाठी दुसरा कर्ण आपल्याला काढावा लागणार आहे. ऑप्शन्स दिलेले आहेत सहाशे चौरस सेंटीमीटर, शंभर चौरस सेमी, हजार चौरस सेमी आणि बाराशे चौरस सेमी. परिमिती बरोबर चार गुणिले बाजू, समभुज चौकोनाची बाजू पंचवीस आहे, चार गुणिले पंचवीस बरोबर शंभर सेमी ही परिमिती मिळाली. मग परिमिती जर मिळालेली असेल तर आपल्याला एक कर्ण दिलेला आहे, दुसरा कर्ण आपल्याला काढता येतो. दुसरा कर्ण बरोबर दोन कंस गुणिले वर्गमुळात परिमिती भागिले चार कंसाचा वर्ग वजा एक कर्ण भागिले दोन कंसाचा वर्ग बरोबर दोन गुणिले वर्गमुळात परिमिती शंभर आहे, शंभर भागिले चार कंसाचा वर्ग वजा एक कर्ण चाळीस आहे, चाळीस भागिले दोन कंसाचा वर्ग.
आता इथं शंभर भागिले चार म्हणजे पंचवीस येईल, पंचवीसचा वर्ग सहाशे पंचवीस, चाळीस भागिले दोन वीस, वीसचा वर्ग चारशे येईल. म्हणजे दोन गुणिले वर्गमुळात शंभर भागिले चार पंचवीसचा वर्ग सहाशे पंचवीस वजा चाळीस भागिले दोन वीस, वीसचा वर्ग चारशे, सहाशे पंचवीस वजा चारशे जे वर्गमुळात दोनशे पंचवीस येईल. जे दोन गुणिले वर्गमुळात दोनशे पंचवीस, दोनशे पंचवीसचं वर्गमूळ पंधरा, जे दोन गुणिले पंधरा बरोबर दुसरा कर्ण तीस सेमी मिळाला. आता दोन्ही कर्ण आपल्याला माहीत झाले. मग समभुज चौकोनाचं क्षेत्रफळ काढण्याचं सूत्र आहे समभुज चौकोनाचे क्षेत्रफळ बरोबर एक छेद दोन गुणिले कर्णांच्या लांबीचा गुणाकार बरोबर एक छेद दोन गुणिले चाळीस गुणिले तीस. जर चाळीसला दोन न भागलं तर वीस येईल, वीस गुणिले तीस बरोबर सहाशे चौरस सेमी. म्हणजे या समभुज चौकोनाचं क्षेत्रफळ सहाशे चौरस सेमी आहे, ऑप्शन नंबर एक. पुढील प्रश्न क्रमांक सहावा, आकृती दिलेली आहे. सोबतच्या आकृतीत पी क्यू आर एस हा आयत असून पी एस बरोबर क्यू आर बरोबर सात सेमी आहे. पी एस आणि क्यू आर आयताच्या समोरासमोरील बाजू समान असतात, सात सेमी दिलेले आहेत. सी केंद्र असणारे अर्धवर्तुळ आयतामध्ये आंतरलिखित केलेले आहे. अर्धवर्तुळाची त्रिज्या सात सेमी असल्यास छायांकित भागाचे क्षेत्रफळ किती? सी आर ची किंमत सात आहे, सी एस ही किंमत सुद्धा सातच असणार आहे, कारण अर्धवर्तुळाची त्रिज्या समान आहे. बघूया आपण आता एक सोडवायचं आहे. ऑप्शन्स दिलेले आहेत सत्याहत्तर चौरस सेमी, एकतीस चौरस सेमी, पंचवीस चौरस सेमी आणि एकवीस चौरस सेमी. अर्धवर्तुळाचे क्षेत्रफळ बरोबर एक छेद दोन गुणिले पाय गुणिले आर वर्ग. आर म्हणजे अर्धवर्तुळाची त्रिज्या, आर ची किंमत सात आहे, म्हणजे एक छेद दोन गुणिले बावीस छेद सात गुणिले सातचा वर्ग, सातचा वर्ग एकोणपन्नास येईल, एकोणपन्नासला सात न बोल तर सात येईल आणि इथं दोन न जर बावीसला भागले तर अकरा येईल, म्हणजे अकरा गुणिले सात, जे एक गुणिले अकरा गुणिले सात बरोबर सत्याहत्तर चौरस सेमी हे अर्धवर्तुळाचं क्षेत्रफळ मिळालं. आता आयताचं क्षेत्रफळ आपण काढूया. आयताचं क्षेत्रफळ, आयताची रुंदी दिलेली आपल्याला सात सेमी, लांबी किती येणार आहे? सी आर आणि सी एस समान आहे सात सेमी, म्हणजे एस आर आपल्याला बाजू काढता येईल. एस आर बरोबर सात अधिक सात बरोबर चौदा सेमी. मग आयताचे क्षेत्रफळ बरोबर लांबी गुणिले रुंदी, लांबी चौदा आणि रुंदी सात, चौदा गुणिले सात बरोबर अठ्ठ्याण्णव चौरस सेमी.
हे चौरसाचं क्षेत्रफळ, आयताचं क्षेत्रफळ मिळालं. आता आपल्याला छायांकित भागाचे क्षेत्रफळ काढायचं आहे. छायांकित भागाचे क्षेत्रफळ बरोबर आयताचे क्षेत्रफळ वजा अर्धवर्तुळाचे क्षेत्रफळ. छायांकित भागाचे क्षेत्रफळ बरोबर आयताचे क्षेत्रफळ अठ्ठ्याण्णव चौरस सेमी वजा अर्धवर्तुळाचे क्षेत्रफळ सत्याहत्तर चौरस सेमी. अठ्ठ्याण्णव वजा सत्याहत्तर बरोबर एकवीस चौरस सेमी हे छायांकित भागाचे क्षेत्रफळ असेल. ऑप्शन नंबर चार. पुढील प्रश्न क्रमांक सात. चौकोन ए बी सी डी या समभुज चौकोनाचे क्षेत्रफळ एकशे अडुसष्ट चौरस सेमी आहे. जर बी एम बरोबर बारा सेमी असेल तर ए एम बरोबर किती? आकृती दिलेली आहे. ए बी सी डी हा समभुज चौकोन आहे. या समभुज चौकोनाचे क्षेत्रफळ दिलेलं आहे एकशे अडुसष्ट चौरस सेमी आणि बी एम बरोबर बारा दिलेला आहे. बी एम आपल्याला गुणधर्मही माहीत असले पाहिजेत. ऑप्शन दिलेले आहेत चौदा सेमी, सात सेमी, दहा पॉईंट पाच सेमी आणि आठ सेमी. जे ए एम ची किंमत आपल्याला काढायची आहे त्यासाठी ए सी ची किंमत आपल्याला काढावी लागणार आहे. समभुज चौकोनाचे कर्ण परस्परांचे लंब दुभाजक असतात. म्हणून एक कर्ण बी डी बरोबर दोन गुणिले बी एम बरोबर दोन गुणिले बारा बरोबर चोवीस सेमी, म्हणजे बी डी ची किंमत आपल्याला मिळाली. त्यानंतर क्षेत्रफळ आपल्याला दिलेलं आहे. समभुज चौकोनाचे क्षेत्रफळ बरोबर एक छेद दोन गुणिले कर्णांच्या लांबीचा गुणाकार. क्षेत्रफळ एकशे अडुसष्ट आहे बरोबर एक छेद दोन गुणिले एक कर्ण चोवीस सेमी आलेला आहे आणि दुसरा कर्ण ए सी आपल्याला काढायचा आहे. आता इथं बे के बे, बे के बे, बे दोन्ही चार, बारा आलं. बारा इथं गुणिले आहे ते भागिले होईल. म्हणून ए सी बरोबर एकशे अडुसष्ट भागिले बारा. बारा न भागिल्यानंतर किती येणार आहे? बारा एके बारा, बारा एके बारा, बारा चोक अठ्ठेचाळीस, म्हणजे ए सी बरोबर चौदा सेमी आलं. मग समभुज चौकोनाचे कर्ण परस्परांचे लंबदुभाजक असतात. ए सी बरोबर चौदा असेल तर ए एम बरोबर चौदाच्या निमपट येणार आहे. म्हणजे ए एम बरोबर ए सी छेद दोन, ए सी ची किंमत चौदा छेद दोन आलं, म्हणजे दोन न जर भागावला बे सत्ती चौदा, म्हणजे ए एम ची किंमत सात सेमी येईल. ऑप्शन नंबर दोन.
अशा तऱ्हेनं आज आपण क्षेत्रफळावरील काही महत्त्वाची उदाहरणे पाहिली. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तो लाईक करा, शेअर करा, MAT SUCCESS हे चॅनेल सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांना धन्यवाद.